मित्र हो नमस्कार. या कोविडच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सर्व शाळा बंद आहेत, परंतु शिक्षण मात्र सुरू आहे. आपल्या शाळेच्या प्रती, आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रती आदर व्यक्त करणारी प्राध्यापिका कोमल नाईकडे यांची अतिशय हृदयस्पर्शी अशी रचना मी तुमची शाळा बोलते. अभिवाचन Umesh Shinde. ओळखलत का बाळांनो मी तुमची प्रिय शाळा, कोरोनाच्या महाराक्षसाने तुडविला ज्ञानाचा रे मळा. कोरोनाच्या महाराक्षसाने तुडविला ज्ञानाचा रे मळा. गेले गंजूनी फाटक मुक्या झाल्या तरे भिंती, गेले गंजुनी फाटक मुक्या झाल्या तरे भिंती. प्राण डोळ्यात आणुनी वाट पाहू मी रे किती, प्राण डोळ्यात आणुनी वाट पाहू मी रे किती. झाला उदास तो फळा खडू बसला रुसून, झाला उदास तो फळा खडू बसला रुसून. झाली दस्तरची ताटा तूट नभ आले रे दाटून, झाली दस्तरची ताटा तूट नभ आले रे दाटून. खिन्न रिकामे ते बेंच गेले धुळीत माखून, खिन्न रिकामे ते बेंच गेले धुळीत माखून. टेबल खुर्च्यांच्या अश्रूंचे बांध गेले रे फुटून, टेबल खुर्च्यांच्या अश्रूंचे बांध गेले रे फुटून. किती दिवस वाजेना मन जागवणारी घंटा, किती दिवस वाजेना मन जागवणारी घंटा. डबावन झाकणाचा कानी पडेना रे तंटा, डबा अन झाकणाचा कानी पडेना रे तंटा. कंठ दाटला रे माझा भरले डोळे गुरुजींचे, कंठ दाटला रे माझा भरले डोळे गुरुजींचे. परत फिरून थवे कधी येतील पाखरांचे, परत फिरून थवे कधी येतील पाखरांचे ओळखलत का बाळांनो मी तुमची प्रिय शाळा, ओळखलत का बाळांनो मी तुमची प्रिय शाळा. कोरोनाच्या महाराक्षसाने तुडविला ज्ञानाचा रे मळा. धन्यवाद.